सर्वात मोठी बातमी, दमानिया यांनी सोशल मीडियात पोस्ट करून या मंत्र्यांचे नाव जाहीर केले आहे. हे मंत्री म्हणजे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी आहे. उद्या दुपारपासून मी नितीन गडकरी यांच्याविरुद्ध पोलखोल करायला सुरुवात करणार आहे. त्यांच्या सगळ्या कुकर्मांची पूर्ण मालिकाच सुरू करणार असल्याचे दमानिया यांनी पोस्टमध्ये म्हटले आहे. दमानिया यांच्या या पोस्टमुळे आता त्या नेमका कोणता धमाका करणार याबाबत उत्सुकता वाढली आहे. मंगळवारी सकाळीच त्यांनी गडकरी यांच्या मुलांच्या कंपन्यांच्या फायद्याबाबत सोशल मीडियातच पोस्ट केली आहे. Cyan Agro Industries and Infrastructure Limited असे या कंपनीचे नाव आहे. दमानियांनी एका पोस्टमध्ये म्हटले होते की गडकरी असा दावा करता की त्यांच्याकडे खूप असल्याने पैशांची गरज नाही. दर महिन्याला दोनशे कोटींपेक्षा आपल्या मेंदूचे मोल अधिक आहे. हे कमी लेखल्यासारखे आहे. गडकरींची मुलं दररोज एकशे चव्वेचाळीस कोटींनी श्रीमंत होत आहेत. सेयान अग्रो ही त्यांची कंपनी असून जून दोन हजार पंचवीस अखेर एक कोटी एकोणनव्वद लाख अडतीस हजार एकशे एकवीस शेअर्स आहेत. गडकरी यांचे पुत्र निखिल आणि सारंग यांची दिवसाला एकशे त्रेचाळीस पूर्णांक ब्याण्णव शतांश कोटी रुपयांची कमाई होत असल्याचा दावा दमानिया यांनी केला होता. त्यामुळे आता दमानिया यांच्याकडून या कंपन्यांबाबत उद्या अधिक माहिती दिली जाण्याची शक्यता आहे.